शेतकरी मित्र हो, रामराम. आपण रोहन भाऊ आणि अंकिता ताईकडे आपण आज आलेलो आहोत आणि त्यांनी एक चांगल्या प्रकारे खाद्यावरचा खर्च कसा कमी करता येईल अशा प्रकारे एक कुक्कुटपालन किंवा मग एक शेतीला जोडधंदा म्हणण्यापेक्षा प्रमुख धंदा म्हणून आता हे कोंबडी पालन आपल्याला आपल्या समोर पाहतोय.
नमस्कार.
आपण एरवी बघतोय जवळपास अंड्यावरचा खर्च हा जवळ 6 रुपये ते 8 रुपयापर्यंत होतो, पण ताईंनी आणि भाऊंनी जो काही अभ्यास केलेला आहे त्या माध्यमातून पहिल्या वेळेस त्यांचा जो महाराष्ट्रामध्ये म्हणण्यापेक्षा भारतामध्ये जो खर्च आहे त्यांनी खर्च शेवग्याच्या आधारे त्याच्यानंतर तुतीच्या आधारे कशा प्रकारे कमी केला हे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच माहिती मिळेल. आणि कोणी शेतकऱ्याला आपण म्हणतो की शेतकरी एखादा आत्महत्या करतो तर त्याला कारण काय असतं की त्याला पैशाचं कारण असतं, पण त्याला माहिती योग्य जात नाही, त्याला काय व्यवसाय करायचा हे जात नाही आणि ती जर त्याला माहिती मिळाली तर तो आत्महत्या करणार आणि त्याचे लेकरं बाळ ते उघड्यावर पडणार नाही. तर शेतकऱ्यांना कसं असावं तर असं असावं आपण असं म्हणतो. तर आपण आज ज्या शेतकऱ्याकडे आलेलो आहोत त्यांची सुद्धा मूठ अशी नाही तर अशी आहे, देणाऱ्यांनी देत जावं, घेणाऱ्यांनी घेत जावं, अशा प्रकारे आपण हा व्हिडिओ बनवणार आहोत. सविस्तरपणे तुम्हाला जर कुक्कुटपालन करायचं असेल तर तुम्हाला नक्कीच याची मदतही मिळू शकते. तर ते कशा प्रकारे खाऊ घालता येतं आणि रेसिड्यू फ्री प्रकारचे अंडे त्यांना रोहन भाऊंना आता एक्सपोर्ट करायचे आहे, पण आपण मोठ्या प्रमाणावर करून कशा प्रकारे आपण मार्केटिंग करून एक्सपोर्ट क्वालिटी करून त्याचा रेसिड्यू फ्री करून जे लोकाला पाहिजे, जे पिकतं ते पिकवण्यापेक्षा जे विकतं ते पिकवण्याला महत्व या दोन भावांनी बहीण भावांना दिलेलं आहे, त्यांची आपण ओळख करून घेऊ. नमस्कार.
नमस्कार.
तर आपला एकदा परिचय करून द्यावा,
मी रोहन मोरे, मेकॅनिकल इंजिनिअरिंग केली आणि आता आम्ही दोघं पण फुल टाईम पोल्ट्री करतो.
असं करून द्यावा. बरं, तर ताई
मी अंकिता मोरे आहे आणि माझे BSc agriculture झालंय आणि आम्ही आता फुल टाइम पोल्ट्री करतोय.
वा, तर एक चांगली आवड आहे भाऊ तुम्हाला. तर शेतकऱ्यांना सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुक्कुटपालन हा आपल्या परंपरागत व्यवसाय, आपल्या आई वडील आजोबा पंजोबापासून करतात.
हो.
अक्षरशः मला जर सांगायचं ठरलं तर लोक म्हणतात की कोंबडी पैसे खात नाही, पण मी अशा प्रकारे कोंबडी कुक्कुटपालन केलंय गावरान आणि ब्रॉयलर की मी त्याचं जमीन सुद्धा घेतली. समजा माझं जर सांगायचं ठरलं तर तुम्ही फार एक मोठं स्वप्न पाहिलेलं आहे आणि ते स्वप्न म्हणजे तुम्ही एक्सपोर्ट माल करणार आहात.
हो. हो.
तर आता कुक्कुटपालन तर सगळेच करतात, आता आपण लसीकरण किंवा मग खाद्य वगैरे तर बोलूच, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो अंड तुम्ही काढणार हे कशा प्रकारे तुम्ही बाहेर जे पाठवणार, त्याचा कुठल्या कुठल्या देशात पाठवणार, हे कसा अभ्यास तुम्ही केला आतापर्यंत?
आता आम्ही हा रिसर्च केला आहे, तिथलच्या बायर्ससोबत कॉन्टॅक्ट केले, जे एक्सपोर्ट करते त्यांच्यासोबत बोलणं केलं आहे.
बर बर
त्याचं म्हणणं असं आहे, अंडे तर भेटतात, अंडे भरपूर उपलब्ध आहेत, म्हणजे गावरान अंडा आहे रेसिड्यू फ्री, हे अंडं भेटत नाही. आणि कुठं भेटते तर 5 भेटते, 10 भेटते, जी क्वांटिटी लागती ती क्वांटिटी भेटत नाही. आणि त्या अंड्यासाठी डिमांड खूप आहे, लोक मागितलं तेवढा पैसा द्यायला तयार आहेत.
बर, जे जे विकतं ते तुम्ही आता जे विकतं ते पिकवणार आहे बा, असंच ना?
पिकवणारे, बरोबर. हो हो.
बर बर. ताई, आता खाद्याचा जो खर्च आहे हा खाद्याचा खर्च नाही म्हटलं तर एका अंड्याला मी सांगितलं जवळजवळ 6 ते 8 रुपयापर्यंत येतो आणि शेतकरी सगळ्यात गडबडतो तिथंच.
हो.
ज्यावेळेस पिल्लू लहान असतं 50, 100, 1000 पक्षी जरी असले तर एखादी गोणी टाकायला त्याला काय वाटत नाही सुरुवातीला, पण ज्यावेळेस तशी भूक वाढती आणि पक्षी जेव्हा 100-150 ग्रॅम खायला लागतो आणि ज्यावेळेस तो 1 क्विंटलपासून 2 क्विंटलपर्यंत खायला लागेल तर मग त्या पिरियडला अडचण ही येते.
तर तुम्ही जो खाद्यावरचा खर्च कमी करण्याचा प्रयोग जो केला तो फार आशादायी शेतकऱ्यांसाठी आहे, तर नक्कीच तो तुम्ही नक्कीच सांगावा.
आपण जो खाद्यावरचा खर्च कमी केला आहे त्याच्यामध्ये आपण खाद्य कमी देतो असं नाही पक्ष्यांना.
बर
आपण पक्ष्यांना त्यांना लागतं ते सगळं देतो.
बर.
त्यांना कॅल्शियम, प्रोटीन किंवा त्यांचं पोट भरेल एवढं पण त्यांना देतो, मिनरल्स देतो, विटॅमिन देतो. पण जे आतापर्यंत पोल्ट्रीवाले ते कॅनी आणून औषधं ओतायचे, ते न करता आपण नॅचरल सोर्समधून त्यांना ते सगळं प्रोव्हाइड करतो.
हो हो हो. बर.
आता मुक्त संचार असल्यामुळे कोंबड्यांना जो शेवगा आणि तुतीचा पाला आहे हा तर त्यांना इझिली ॲक्सेस आहे. 24 तास त्यांना कधीही वाटलं ते खाऊ शकतात आणि त्यांच्या फीडमध्ये सुद्धा तो असतो शेवगा आणि तुती.
बरोबर. हो हो हो.
आता आपण स्वतः ते पिकवतो.
बर
आता त्याला कोंबडीचंच खत मिळतं, म्हणजे कोंबडीमुळे त्यांचंच खाद्य वाढतंय आणि त्या पाल्यामुळे कोंबडी वाढतेय, म्हणजे ते इंटिग्रेटेड आहे, एकमेकांवरती अवलंबून आहेत.
बर बर. एकमेकावर अवलंबून आहेत बाबा. <laughs>
एक्सटर्नल कुठलं खत वगैरे टाकायची काहीच गरज नाही. खत तुम्हाला उचलून साफ करायची गरज नाही, त्याच्यासाठी तुम्हाला लेबर लागत नाही, कारण ते सगळं मातीत चाललंय.
बर. हो हो.
आता आपण मका वगैरे टाकतो कार्बोहायड्रेटसाठी, DOC टाकतो प्रोटीन, लायसिन किंवा ज्या अमायनो ॲसिड आहे त्याच्यासाठी. फिश पावडर पण आपण अमायनो ॲसिडसाठी यूज करतो. शेवगा, तुती हे प्रोटीन, कॅल्शियम, विटॅमिन आणि मिनरल्स याच्यासाठी आपण वापरतो. तर हे सगळे घटक त्यांना जात आहेत. आणि मुक्त संचार असल्यामुळे 50% खाद्य जे आहे आपल्याला टाकावं लागत नाही, कारण कोंबडी स्वतःहून कमावून खाल्ल्यासारखं आहे.
बरोबर.
बाहेर स्वतः किडे शोधते, ते खाते, हे सगळं तिला मिळतं. आणि जे 50% खाद्य आपण टाकतो त्याचा 50% खर्च आपण कमी केलेला आहे.
वा, म्हणजे 8 रुपये होत असेल तर 4 रुपयापर्यंत तुम्ही आल्यात बुवा.
म्हणजे आपण एक 30%. हो हो हो.
बर बर बर. बरं, आता जे आपलं जे स्वप्न आता हे धरलेलं आहे तुम्ही, आता हे किती एकरमध्ये आणि किती कोंबड्यापर्यंत, किती महिन्यापर्यंत किंवा वर्षापर्यंत आपण जाल?
आमचा आता उद्देश आहे 1 लाख पक्षी वाढवायचे.
बर
10 ते 12 एकर पूर्ण जागा गुंतेल त्याला,
बर.
ते फक्त पोल्ट्रीमध्ये.
पण फक्त पोल्ट्रीसाठी
त्याच्या जे परत आपल्याला गवत लागते, घास लागते, त्यासाठी अजून एक 5 एकर, म्हणजे पूर्ण एक 18 एकरमध्ये हा आपला पूर्ण प्रोजेक्ट होईल.
हो हो. बर बर.
प्रोजेक्ट होईल.
18 एकरमध्ये हा प्रोजेक्ट राहणार आहे.
हो
बरं. आणि 1 लाख कोंबड्या म्हणताय तुम्ही.
हो
हो.
आणि हे सगळे अंडे, याचा जो उद्देश आहे हा फक्त अंडेच आहे ना?
हो हो हो.
अंडे अंडे हो, येस.
अंडे.
बरं, पिल्ली विक्री
तो उद्देशच नाही आमचा,
नाही
सध्या तर नाहीये.
नाही.
नाही नाही.
बरं, किंवा मग ट्रेनिंग घेणं हा पण उद्देश नाही त्यामध्ये.
नाही नाही.
ताईंकडं आणि भाऊंकडं जवळपास आज जर गृहीत धरलं तर एक दिवसाला महिन्याला असे किती लोक येत असतील एक अंदाजन?
डेली आपलं वेनसडे आणि संडे जर का पकडला तर एक 350 लोक राहतात, साडे प्लस.
350 मागच्याच याला 500 क्रॉस झालते मागच्या रविवारीच.
350. बर.
डेली 100-150 100-150 चालूच असतात ते. पण मग विषय असा होतो की आम्हाला आता बरेच काम असतात, बऱ्याच वेळेस आम्ही नसतो, आम्ही कुठे बाहेर गेलेलो असेल, भेट होत नाही किंवा आमचे कामं खूप खोळंबतात.
बरोबर बरोबर बरोबर.
आणि 2 वार दिलेले आहेत, रविवार बुधवार, तर 2 वारात येऊ शकतात शेतकरी.
आपणास विनंती करतो, आपणही शेतकरी आहोत, तेही शेतकरी आहेत, आपला वेळ आणि त्यांचा वेळ बघूनच या, त्यांना त्रास देऊ नका, कारण की सगळेच कामं असतात. दुसरी गोष्ट, प्रत्येकाला कोंबड्या बघायच्या असतात, कोंबड्या सुद्धा यांनी डिस्टर्ब होतात, कारण की नवीन नवीन माणसं आले, गोंधळ असला की ते कोंबड्यावर सुद्धा त्याचा तणाव येतो, हे तुम्हाला आम्हाला सगळ्याला चांगलं माहिती आहे. तर ताई, आता ही जी लागवड आपण केलेली आहे, या आपण जी ही लागवड केलेली ही कशा कशा प्रकारे केली? आता V1 जात तर आपल्याला तुतीची दिसते,
हो,
हो.
बरोबर, आणि
शेवग्याची ओडिसी
ओडिसी.
ओडिसी. आता याचा जो उपयोग आहे हा फक्त आणि फक्त आपल्याला पाल्यासाठी, याचा पण आणि त्याचा पण.
पालवीसाठी
हो.
आतापर्यंत आपण तुतीचा पाला असा टाकून कधी कोंबड्याला जास्त कोणी खाऊ घातलेला नाहीये, तर आपण आता पूर्ण तसाच टाकता की त्या मशीनमध्ये काढून टाकता? मग
मशीनमध्ये काढून टाकतो आपण.
मशीनमध्ये.
शेवगा आणि तुती फीडमध्ये मिक्स करून पॅलेट बनवतो त्यांच्या आणि ते कोंबड्यांना खायला घालतो.
बर बर बर, पॅलेट का बरं बनवता?
कारण की बाइंडिंग चांगली झाली पाहिजे आणि पक्षाला किती काही झालं तर हिरवा भेटायला लागलं तर ते जास्त खायची इच्छा नाही होत त्याची. मग ते फीडमध्ये टाकून आपण त्याला मग एक प्रॉपर डाएट त्याचं तयार करून ते त्याला खायला देतो.
कारण आता पक्षाला काय रेसिड्यू फ्रीमुळे आपण त्यांना केमिकल तर देऊ शकत नाही.
हो,
आपला कॉन्सेप्टच रसायनमुक्तच आहे.
बर,
त्याच्यामुळे कुठलं व्यतिरिक्त कॅल्शियमचे औषधी वगैरे त्यांना सप्लिमेंट देणं हे चांगलंही नाहीये आणि ते बऱ्याच शेतकऱ्यांना परवडण्यासारखंही नाही, कारण खूप महाग असतात ते आणि त्यांच्या हेल्थसाठी चांगलं नाही.
हो, बरोबर, हो हो,
आता त्यांना आपण जर का हिरवा चारा दिला, हा एका लिमिटपर्यंत खाणार त्या, पण जेवढं प्रमाण त्यांच्या बॉडीमध्ये गेलं पाहिजे तर तेवढं ते खात नाहीत.
बरोबर
त्याच्यासाठी मग त्यांची गोळी पेंड जर तयार केली, मक्केच्या आशाने त्यांना ते खाणंच आहे, म्हणजे त्यांना ते काढून नाही टाकतायत बाजूला.
बरोबर बरोबर. तसं आता ह्या ज्या कोंबड्या आहेत आपल्या, आता हा काय म्हणू आपण त्याला, फाउंडर मेंबर आहे बॉय आपली
हो.
हो हो, बरोबर.
पुढच्या भविष्याची. तर आता ह्या ज्या कोंबड्या आहेत ह्या किती आहेत आणि तुम्ही पाला आणि तुती किती किलो आणि मक्का किती किलो टाकता यांना, आता असं गणित सांगायचं ठरलं तर?
आता मक्का आणि तुती जे आहे, मक्का आपण 50 किलो घेतो, सोयाबीनचं DOC 7 kilo घेतो, 5 किलो फिश पावडर घेतो आणि उरलेलं प्रमाण आपण शेवगा आणि तुतीने भरून काढतो 1 क्विंटलसाठी.
तुती आणि शेवगा किती अंदाजन?
19 19.
19-19 किलो. आणि मग त्याचं ते सगळं पाला काढून त्याच्यामध्ये ओला पालाच टाकता ना तुम्ही,
हो हो, ओला ओला ओला.
हो, ओला.
सुकवून वगैरे नाही टाकत?
नाही नाही,
नाही नाही, ओलाच पूर्ण.
याच्यामध्ये याच्या व्यतिरिक्त अजून काय खायला देतं त्यांना?
याच्या व्यतिरिक्त मेथी घास फक्त.
फक्त मेथी घास. तो किती सांगता येईल, किती किलो मध्ये
हा, कारण 3 टाइम एक एक गतुडं टाकायचं फक्त.
एक तरी एक अंदाज एक 2 ते 2.5 क्विंटल पर्यंत तो टाकतो आपण खायला.
एक अंदाजन टाकायचं बुवा? 2-2.5 क्विंटल पर्यंत तोही जातो.
हो.
आणि कोंबड्याची संख्या किती आपल्याकडे आता?
आता सध्या एक 5,000 होत्या आपल्या, आपण त्याच्यातल्या
पण ते विकल्या जात.
बर बर,
1000-1200 विकल्यात त्याच्यातल्या, मग एक समजा 4,000पर्यंत आहे सध्या.
4000 पक्षी आपल्याकडे सध्या आहेत.
हो हो.
वा वा. तर यांचा अशा प्रकारे हे खाद्यावरचा खर्च फार कमी करतात. दुसरी गोष्ट, यांचा मी तुम्हाला शेड सुद्धा दाखवतोय आता, जो शेड त्यांनी फार कमी पैशामध्ये आणि चांगल्या प्रकारे केलेला आहे. बाजूला झटका मशीन सुद्धा लावलेली आहे, जेणेकरून समजा एखाद्या दिवस मांजर वगैरे असेल तर ती त्यांनी येऊ नये. मुंगसाचा मांजरीचा काही त्रास आता पण झालाय?
नाही, काहीच नाही.
आतापर्यंत नाही. आमच्या भागात
एकही पक्षी नाही.
नाही, काहीच नाही.
कसं आहे, आमच्या भागात बिबटे आहेत.
आहेत का बिबटे आहेत का या ठिकाणी?
बिबटे आहेत, कोल्हे आहेत, मुंगूस आहे, घूस आहे, परत कुत्रे आहेत.
बर बर बर, हो हो हो,
आणि कुत्र्यांचं तर इतकं जास्त प्रमाण आहे ना, जालना आणि अंबड दोन्हीकडचे कुत्रे धरले की इथं नदीत आणून सोडतात.
बर, हो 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 हो, अरे वा.
ते इतके आहेत ना, दिसले की 20-25 कुत्रे सोबत दिसणार. पण आम्हाला आतापर्यंत काही झटका मशीनमुळे काही त्रास नाही त्यांचा.
झटका मशीन बरं, कोंबडीला काय अडचण झटका मशीनची?
नाही नाही, काहीच नाही.
नाही, काहीच.
बाहेरच्या बाजूने आहे ना ते.
हा, समोरच्या साईडची निघा
हो.
हो हो हो.
केलेलं आहे.
तर अशा प्रकारे त्यांची हे जो सगळा हेच आहे तो चालतोय. सध्या मला वाटतं किती एकरमध्ये फार्म आहे आपला हा?
1.5 एकर.
हा 1.5.
1.5 एकर.
हो.
तर त्याचा 1.5 एकरचा फार्म लवकरात लवकर फार मोठा प्रमाण त्याचा आता होणार आहे. आणि त्यांचं सगळ्यात मोठं जे त्यांचं स्वप्न जे मला आवडलेलं आहे ते म्हणजे अंडे एक्सपोर्ट करायचे. त्यांचं बाजारपेठ ही माझ्या तुमच्यासारखी त्यांनी हा संकुचित ठेवलेला नाही. मी सुद्धा अंडे करू नाही, माझे जवळजवळ भरपूर अंडे निघत होते, तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ टाकलेले आपण. आता परत आपण चालू केलेलं सुद्धा आहे, मध्यंतरी फळबागेमध्ये असल्या कारणानं थोडं थांबलं होतं. तर त्यांचा मी शेड तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे त्यांचा शेड केलेला आहे आणि खूप प्रामाणिकपणे त्यांनी शेतकऱ्यांना खूप माहिती दिलेली आहे. फक्त त्यांची एकच विनंती आहे की तुम्ही जी येणारी जी संख्या आहे ते त्यांच्या कामामध्ये व्यत्यय आणि ते तुम्ही जरा ठराविक शनिवार रविवार म्हणताय ना तुम्ही,
बुधवार आणि रविवार.
नाही, बुधवार आणि रविवार.
बुधवार आणि रविवार,
रविवार.
रविवार
आणि वेळ 9च्या नंतर, 9च्या नंतर,
हो.
सकाळी 9च्या नंतर संध्याकाळी 4-5 पर्यंत.
बरोबर. आता तसं ते निःशुल्क माहिती देतात ते काय त्याच्यासाठी फी वगैरे आकारत नाही, पण फार चांगलं स्वप्न त्यांनी या माध्यमातून त्यांनी बघितलेलं आहे. ते जर साकार झालं तर त्याची एक नवी वाट, कारण की नवीन तयार झालेल्या वाटेने सगळे चालतात, पण पाऊल वाट जे तयार करतात त्याला सगळा त्रास असतो. ते जे ताई आणि भाऊ आहेत हे तयार करत आहेत. पाऊल वाट तयार करणं ही फार मोठी गोष्ट आहे. एकदा का आपण अंडे बाजारपेठेत विकायला लागलो, विदेशातली बाजारपेठ आपल्यापर्यंत आली, इथले व्यापारी आपल्यापर्यंत आले, तर तुम्हाला सांगतो यांनी 1 लाखाचं स्वप्न जे पाहिलं ते साधे साधे शेतकरी सुद्धा 50-50 1-1 हजार एक एक कोंबड्या ते करतील.
तसं म्हणलं तर आपल्याला याच्यामध्ये खुरपायची गरज नाहीये.
हा, हे महत्वाचं, फवारणीची गरज नाहीये.
कीटक येऊन म्हणजे सगळ्यात मेन आता आपण जांभळामध्येही कोंबड्या सोडायच्या, जांभळ लागवड केली, लिचीची लागवड केली, या सगळ्यामध्ये कोंबड्या राहणार. आता जांभळ प्युअर ऑर्गॅनिक राहणार, कारण 90% जेवढ्या आळ्यांचे कोश असतात जमिनीत तयार होतात.
बरोबर, हो हो,
तिथूनच जर का कोंबडीने पूर्ण अंडे खाल्ले तर पुढे जाऊन रोग येणार नाही, त्याच्यावरती फवारणीची गरज पडत नाही.
बरोबर,
आणि ते आपले सगळे मजूर असल्यासारखे आहेत, म्हणजे जे आपल्याला खुरपणीसाठी लेबर वगैरे प्रॉब्लेम येतोय त्याचं काहीच नाही.
<laughs> बरोबर, हा, नक्की नक्की.
आणि आपल्याला खतही आणून टाकायचं काम नाही, पूर्ण खत कोंबडीचं मिळतच आहे.
बरं, भाऊ आणि ताई तुम्हाला दोघालाही मला एक प्रश्न विचारायचा आहे की शेतकऱ्यांच्या मुलांसाठी शेतकऱ्यांसाठी तुमचा काय मेसेज राहील बुवा?
सगळ्यात पहिले आम्हाला दोघांना शेतकऱ्यांच्या मुलांना हे सांगायचंय किंवा शेतकऱ्यांना हे सांगायचंय की तुमच्या मुलाला सगळं शिकवण्यासोबत शेती तरी शिकवा निदान. आजच्या काळामध्ये जे आपण बघतोय की एखाद्याचे आई वडील म्हणजे हे दुःखद गोष्टी आहेत, पण तरी सुद्धा कालच आम्ही एक व्हिडिओ बघितला, एक मुलीचा व्हिडिओ बघितला, तिच्या वडिलांनी आत्महत्या केलेली. पण आम्हाला असं वाटतं की जसे दुसरे लोक बिझनेसमॅन त्यांच्या मुलांना बिझनेस शिकवतात, तसं शेतकऱ्याच्या मुलाला निदान शेती तरी आली पाहिजे, की नाही दुसरं काही त्याला शेती तरी आली पाहिजे. आणि खास करून मुलींनी, तुम्ही उद्या जाऊन व्यवसाय कराल, काही कराल, स्वतःच्या पायावरती तुम्ही उभा राहाल, तुम्हाला शेती तरी आली पाहिजे, ते जेणेकरून तुम्ही स्वतःचा सांभाळ करू शकाल.
आणि शेती ही वाईट कधी नव्हती आणि कधी राहणार पण नाही, फक्त आपण त्याच्यामध्ये वाटा शोधल्या पाहिजेत.
नाहीच आहे, बिलकुल नाही आहे. फक्त त्याच्यापेक्षा आपण आपली
हो. नाही, आपण काय करतो, शेतीला पारंपरिक पद्धतीने करायला पाहतो, त्याला थोडं कमर्शियली बघा ना,
बरोबर.
हो.
व्यवसाय म्हणून बघा,
उत्पन्न खूप व्यवसाय म्हणून बघा.
नाही म्हणजे ते
उगा समजा बाबा मी शेती करतो आणि कोणावर उपकार करतो आणि त्याला खाऊ घालतो, हा प्रसंग सोडूनच द्या.
समाजाची चूक कुठे झाली आहे, समाजाची चूक कुठे झाली आहे की ज्याला काहीच येत नाही ते शेतीमध्ये ढकलतात.
हो, बरोबर.
हा हा हा
की आता हा 10वीमध्ये फेल झाला, हे याच्यामध्ये फेल झाला, हा काहीच नाही करू शकत, हा शेती करेल, जो शिकला तो नोकरीला जाणार. ते नोकरीमध्ये त्याची बिचाराची काय तारांबळ होती ते त्याला माहिती आहे. पण शेतीमध्ये ज्याला काहीच येत नाही तो शेतीमध्ये ढकलला, टेक्निकल गोष्टी आहेत त्याच्यामध्ये माहिती असणं खूप गरजेचं आहे, त्याच्यामुळे शेती पुढे जात नाही.
नक्कीच. तर भाऊ आपलं हा
माझा एक प्रश्न आहे, वकिलाच्या मुलाला वकील व्हायचं असतं, डॉक्टरच्या मुलाला डॉक्टर व्हायचंय, मग शेतकऱ्याच्या मुलाला शेती करायची का नाहीये?
हो डॉक्टर व्हायचं, बरोबर.
मला हा पडलेला खूप मोठा प्रश्न आहे.
तर नक्कीच हे बहीण भाऊ जे बोलले ते मनातून बोलले आणि ते फार गरजेचं आहे. तुम्ही मग हा सगळा सर्वांनी विचार करायला पाहिजे. दुसरी गोष्ट, आपण कुक्कुटपालन तुम्ही जर उतरणार असाल, हा व्हिडिओ पाहून उतरणार असाल तर तुम्हाला एक विनंती करतो मी सांगतो, ताईने सांगितलं किंवा मग दादाने सांगितलं म्हणून तुम्ही कुक्कुटपालनमध्ये बिलकुल उतरू नका, बरोबर?
हो.
बरोबर.
कारण की एका कोंबडीला लागणारं 100 ग्रॅम खाद्य ज्यावेळेस 1000 कोंबड्या होतील आणि त्याचं जेव्हा तो आकडा तयार होईल ना, तेव्हा आपले डोळे पांढरे होतात. जर का अंडे मिळाले नाही, जर एखादी रोगराई आली, त्याच्या लसीकरण कशा करतात ते तुम्हाला माहीत नसेल, मॅरेक्स लस पहिल्या दिवशी दिल्यापासून तर सगळ्या लसीकरण 8-9 जर तुम्ही केलं तरच तुम्ही ह्या धंद्यामध्ये टिकू शकता, नसता टिकू शकत नाही.
नाही.
जे गावरान कोंबड्या असतात 100-200 खोप, एकदाच खुरड्यामध्ये रोग घुसतो आणि पूर्ण पूर्ण कोंबड्या एका रात्रीमध्ये नाहीशा होतात
बरोबर.
नाही होतात, बरोबर.
आणि मग त्या शेतकऱ्याला काहीच राहत नाही. तर जीव लहान आहे, एका कोंबडीपासून सुद्धा तुम्ही सुरुवात करू शकता. माझा अनुभव भाऊ 12 कोंबड्यापासून 1500 कडकनाथ मी केले होते, बरोबर?
केलं, हो.
तर हा अनुभव माझा तुमचा सगळ्यांचा असू शकतो, पण त्याच्यासाठी लसीकरण फार गरजेचं आहे आणि त्यांनी जे खाद्यावरचा खर्च कमी केला तो तुम्ही करा. आणि प्रत्येक गोष्टीमध्ये जर बारकावे आपण शिकत गेलो तरच आपण त्यामध्ये टिकू शकतो, बरोबर ना ताई?
बरोबर.
बरोबर.
तर नक्कीच आपण या ठिकाणी आलो आणि त्यांनी फार चांगली माहिती आपल्याला उपलब्ध करून दिली, चांगली खरी माहिती उपलब्ध करून दिली, त्याबद्दल त्यांचे मी दोघांचेही फार फार आभार मानतो. आणि तुम्हाला जर कुक्कुटपालन करायचं असेल, जोडधंदा करायचा असेल तर सगळं समजून उमजून आपली मार्केटिंग काय, आपण कशामध्ये काम करू शकतो, मी ज्या ठिकाणी राहतो त्या आजूबाजूचं मार्केट काय, किंवा मग भाऊंनी लायसन्स सुद्धा एक्सपोर्टचं काढलेलं आहे तर त्यांनी कशा प्रकारे काम केलंय, आपणही त्या पद्धतीनं आता शिक्षण झालेले आहेत, यूट्यूबवर सगळे व्हिडिओ पडलेले आहेत, प्रत्येकाने आपलं आपलं ते काढून आपल्याकडं काय रस आहे आणि आपल्याकडे काय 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 करू शकतो ते त्या पद्धतीने विचार करायला पाहिजे नक्कीच.
येस, नक्की.
बरोबर.
तर आपणा दोघांचे फार फार आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने धन्यवाद मानतो आणि थांबतो. आणि दुसरी गोष्ट एक परत पुन्हा तुमचा एखादा नंबर देता आला तर नक्कीच द्या, तुमचा नाव, गाव, पत्ता जर सांगता आला तर नक्की सांगा, जेणेकरून येणारे जे असतील तुम्ही जे सांगितलं व या या दिवशी या, ते त्यांना सोपं होईल.
जालना अंबड रोडवरती गोलापांगरी म्हणून गाव आहे. अगदी दुधना नदीच्या ब्रिजच्या डाव्या हाताला, तुम्ही जर का जालन्याकडून येत असाल, जर का अंबडकडून येत असाल तर उजव्या हाताला दुधना पोल्ट्री म्हणून आपलं फार्म हाऊस आहे.
आणि अगदी रोडवरती आहे, तुम्हाला आतमध्ये वगैरे गावात जायची गरज नाही, एकदम रोड टच आहे. आणि मोबाईल नंबर मी सरांकडे देते, सर स्क्रीनवरती देऊन टाक.
ठीक, स्क्रीनवरती टाकतो. तर फार फार त्यांचे मी दोघांच्याही धन्यवाद मानतो आपल्या सर्वांच्या वतीने आणि थांबतो. सर्वांना राम राम, नमस्कार.
राम राम. नमस्कार.